माझं नाव ज्ञानेश्वर भांदरगे, दुधना काळेगावचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण घनसावंगी मतदारसंघातले कार्यकर्त्यांची मीटिंग बोललेली आहे. मी दुधना काळेगावचा शेतकरी आहे आणि या मतदारसंघातला आहे. माहिती मिळाली म्हणून या ठिकाणी आलो. आता अनेक वक्त्यांनी भाषणं केले, जोशात भाषण केले. मी सर्वांचं अभिनंदन करतो की आपली ग्रामीण भागातली माणसं आपले मत व्यक्त करायला सुरुवात झालेली आहे. अत्यंत चांगली गोष्ट आहे. प्रथम आपले जे नेते आहेत या चळवळीचे मनोजदादा जरांगे, मी काही पक्षात काम करत होतो, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो, बँकेला व्हाईस चेअरमन होतो, जिल्हा परिषदचे सभापती होतो औरंगाबादच्या. परंतु मी आता सध्या खूप निष्क्रिय आहे. मी शेतकरी म्हणून या ठिकाणी आलो आणि समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मित्र, आपले जे नेते मनोज पाटील जरांगे, या गोदाकाठचे जे 50-60 गाव आहेत ज्यांनी या चळवळीला मदत केली, आर्थिक मदत केली, सामाजिक मदत केली, मी त्यांचा आभार मानतो. आणि जी यांच्या पाठीमागे जी अदृश्य शक्ती आहे त्या शक्तीचा पण मी आभार मानतो. ही जी चळवळ भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदाच एवढी माणसं एकवटली, कारण की एक निस्वार्थ जे नेतृत्व केलं जरांगे पाटलांना, आणि जी सभा झाली आंतरवलीची तिची नोंद गिनीज बुकमध्ये घेण्यात आली आहे. आपल्या महाराष्ट्रात, भारतातच काय पण परदेशामध्ये त्याची चर्चा झालेली आहे. एक साधा माणूस इतक्या माणसाला एकत्र करू शकतो ही फार मोठी गोष्ट आहे. आज आपल्या समाजाचा पूर्ण विश्वास जरांगे पाटलावर आहे. त्यांची कृती आहे, शब्द आहे, त्याच्यावर सर्व लोकांनी विश्वास टाकलेला आहे. त्यामुळं काय झालं, महाराष्ट्रातले सर्व पक्ष जरांगे पाटलाच्या पायाजवळ बसलेले आहेत. पूर्ण मंत्रिमंडळ, पहिली घटना आहे की जो माणूस साधा ग्रामपंचायतचा सदस्य नाही अशा माणसाजवळ महाराष्ट्रातले पूर्ण मुख्यमंत्र्यापासून तर सर्व मंत्री, सर्व पक्षाचे नेते, म्हणजे तुमचा रामदास आठवले असतील, RPIच्या तुमचे प्रकाश आंबेडकर असतील, हेच काय परंतु राजे, कोल्हापूरचे महाराजा, स्वतः साताऱ्याचे महाराजा हे सुद्धा त्यांना भेटून गेले. हे कशामुळं की त्यांच्यावर विश्वास ठेवून ही सर्व जनता त्याच्या पाठीमागे उभी राहिली. त्यांनी असं प्रत्येकाला असं वाटलं होतं की ह्या चळवळी आपण कब्जा करावा, म्हणून काही दिवस बच्चू कडू आले, बच्चू कडूने पायी चालले, बच्चू कडूला पण याच्यात सामील व्हायचं होतं. बच्चू कडू हा भाजपचा म्हणजे एका सत्तारूढ पक्षाचा माणूस आहे. सत्तारूढ पक्षाच्या माणसांनी हे चळवळ फोडण्यासाठी खूप प्रयत्न केले. मराठा समाजातल्या माणसाला त्यांच्या चळवळीत घातले, काही फरक पडला नाही. जरांगे पाटील आपल्या भूमिकेत ठाम राहिले म्हणून ही चळवळ पुढेच गेली, रेटच गेली. परंतु मित्रांनो, कधी कधी काय होतं, आपण लढाई जिंकतो पण तहातमध्ये हरतो. त्याचं एक प्रकरण झालं आहे मागचं. आपण परत गेलो अलीकडंच आणि आपले जे शब्द दिले होते सरकारनं ते पाळले नाही, म्हणून परत आपल्याला हे आंदोलन पुढे न्यायचं आहे. आपण पूर्ण जरांगे साहेबाच्या पाठीमागे उभं राहू, एवढं बोलून मी माझे दोन शब्द सोडतो.